यवतमाळच्या वसंतराव नाईक महाविद्यालयात नर्सिंग कर्मचाऱ्यांनी 18 जुलैपासून विविध मागण्यांसाठी बेमुदत संप पुकारला आहे. आज पाचव्या दिवशीही संप सुरू असल्याने आरोग्य सेवा विस्कळीत झाली आहे. विविध मागण्यांसाठी नर्सिंग कर्मचाऱ्यांकडून करण्यात येत असलेल्या आंदोलनाकडे शासनाचे दुर्लक्ष होत आहे. अशातच 18 जुलैपासून त्यांनी बेमुदत संप पुकारला आहे. या बेमुदत संपाचा पाचवा दिवस आहे. संपाच्या परिणामामुळे मेडिकल कॉलेजमधील आरोग्य सेवा मात्र ठप्प झाली आहे. स्टाफ कमी असल्याने अनेक रुग्णांना उपचारासाठी प्रतीक्षा करावी लागत आहे. यामध्ये शस्त्रक्रिया स्थगित होणे, ऑपरेशन रद्द होणे यासारख्या गंभीर समस्या निर्माण झाल्या आहेत. काही ठिकाणी रुग्णांना दुसऱ्या रुग्णालयात हलवावे लागत आहे. मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन संपणार नाही, असा इशारा महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा यवतमाळच्या जिल्हाध्यक्ष संगीता राठोड, जिल्हा सचिव सिद्धार्थ मेश्राम, कार्याध्यक्ष अतुल राऊत, उपाध्यक्ष आरती मडावी, विश्वास चांदेकर, संघटक सुरेखा मदनकर, सहसचिव वैशाली दातार, खजिनदार सुजाता नांदगावकर, सहखजिनदार कविता गेडाम, तसेच सदस्य निलिमा भोयर, निशा दुबे, मोनिका भादीकर, वैशाली वाघ, दीपाली जटाळे, सुखदेव राठोड, उमेश चिमुरकर, आकाश राठोड, निखिल तारेकर, घनश्याम कोल्हे तसेच प्रसिद्ध प्रमुख सुरेश मदनकर यांनी दिला आहे.
30,000 नर्सेस या आंदोलनामध्ये उतरलेलो आहोत आणि आमच्या प्रमुख ज्या मागण्या आहेत, पहिली मागणी तर अशी आहे की वेतन त्रुटी ही झालीच पाहिजे. दुसरी मागणी जी आहे की नर्सेस जो अलाउन्स आहे, भत्ता जो आहे आमचा 7,200, तो आम्हाला पूर्णपणे मिळाला पाहिजे, कारण समान काम समान वेतन हे आमचं लक्ष आहे. त्याच्यामुळे आम्हाला ती मागणी पूर्ण झाली पाहिजे. तिसरी मागणी अशी आहे की कंत्राटी पद्धत ही बंद करा. खाजगीकरण बंद केल्याशिवाय आम्हाला हे होणार नाही, त्याच्यामुळे खाजगीकरण बंद झालं पाहिजे आणि समान पदभरती झाली पाहिजे.